तारदाळ खोतवाडीमधील दारू अड्डे गाव सभेतून ठराव करून तात्काळ बंद करावे. प्रहार जनशक्ती पक्ष. तारदाळ व खोतवाडी तालुका हातकणंगले येथे गावडी व देशी दारूचे जवळपास वीस पंचवीस दारूचे अड्डे असून त्यांना कोणाचाही धाक राहिलेला नाही. गेली चार पाच वर्षांपासून दोन्ही ग्रामपंचायतमध्ये फक्त दारू अड्डे बंद करण्याचा ठराव होतो, पण प्रत्यक्षात अंमलबजावणी होत नाही. यासाठी प्रहार जनशक्ती पक्ष यांच्या वतीने माननीय जिल्हाधिकारी सो यांना निवेदन दिले असता त्यांनी कार्यवाहीचे आदेश दिले होते. त्या अनुषंगाने शहापूर पोलीस ठाणे यांनी तात्काळ कार्यवाही सुरू केली होती. परंतु चार आठ दिवसानंतर जशी काही झाले नाही या जोमात पुन्हा का बेकायदेशीर गावठी व देशी दारू अड्डे सुरू करण्यात आले व त्यांना कोणाचीही भीडभाड राहिली नसल्याने कोणीही उठतो व बेकायदेशीर दारू अड्डा चालू करतो. त्यामुळे आज तारदाळ खोतवाडी येथील तरुण पिढी उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर असून जवळपास ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के तरुण वर्ग देशी व गावठी दारूच्या मार्गे लागलेला आहे. त्याचबरोबर गांजा, मटका, जुगार, क्लब याकडे तरुण वर्ग आकर्षला गेला असल्यामुळे व झटपट पैसा मिळवण्याच्या नादातून दारू, गांजा, जुगार, मटका, क्लब यांसारख्या नशिली पदार्थांच्या नादी लागून स्वतःचे आयुष्य बर्बाद करत आहेत. त्याचबरोबर तारदाळ व खोतवाडी भागात दारू अड्डे असल्यामुळे सतत भांडणे, मारामारी, खून असले प्रकार वरचेवर होत असल्यामुळे तारदाळ व खोतवाडीमधील महिला वर्गांना संध्याकाळी सात नंतर घराबाहेर पडणे मुश्किल झाले आहे व दिवसा शाळेला जाणाऱ्या मुलींना छेडछाडीसारख्या प्रसंगांना तोंड द्यावी लागत आहेत. त्यामुळे मुलींनाही याचा भयंकर त्रास सहन करावा लागत आहे. त्यामुळे प्रहार जनशक्ती पक्ष यांनी तारदाळ व खोतवाडी या दोन्ही ग्रामपंचायतींना येत्या सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस या दिवशी होणाऱ्या गावसभेतून गावठी दारू अड्डे तात्काळ बंद करण्याचा ठराव करण्यात यावा व त्या ठरावाच्या अनुषंगाने तात्काळ कायमस्वरूपी कार्यवाही करण्यात यावी अशी मागणी प्रहार जनशक्ती पक्षाचे तालुका अध्यक्ष सुनील शिंदे, शिवसेना उपतालुका प्रमुख शिवाजी भुयेकर, प्रहार जनशक्ती पक्ष तारदाळ शहराध्यक्ष दादासू सुतार, प्रहार जनशक्ती पक्ष खोतवाडी शहराध्यक्ष नागेश मुळीक, तारदाळ उपशहराध्यक्ष मार्तंड कांबळे, सचिव नझीर नदाफ, प्रहार दिव्यांग संघटनेचे शहराध्यक्ष प्रल्हाद माने आदी मान्यवरांनी केली.